मी पासवर्ड विसरली.
<laughs> पोपट हो गया ओ तेरी तो पोपट हो गया. स्वतः आजच डिडूचा रिझल्ट आलेला आहे आणि डिडू रडते कारण डिडूला कमी मार्क्स मिळालेत. किती?
कमी म्हणजे किती कमी?
438 मार्क्स मिळाले फक्त 40 पैकी.
40 पैकी.
2 मार्क्स कुठे गेले?
मी माझ्या 10वीचा रिझल्ट सांगत नाही, जाऊ दे चल.
गुड्डूला 25 मार्क भेटले. गुड्डू नाचत जाके घरान 100 पैकी.
अरे नाही,
<laughs> गुड्डूला काय?
तो तरी एक मार्क भेटला तर.
<laughs> पंकज भाऊ थांब ग.
कवा?
गुड्डूला 100 पैकी 1 मार्क भेटलेला तरी ती ये नव्हती. एक तरी भेटले ना,
एक तरी भेटलं बरोबर आहे. अंडा तो
कवा पप्पा?
100 पैकी एक.
एक मार्क भेटलेला.
इकडे बघ, ए, मी कुठं बोलते पक्की शहाणी आहे. हा मी दीडशानी हो.
तुम्ही एक शाना असाल तर मी दीड शानी आहे बोलतो.
माऊ माऊ मला मामा, अरे मामा, मला स्पेलिंग मध्ये
एकदा आपला बुवा इकडे बघ,
काय काय काय?
यो बुवा दादा.
मला स्पेलिंग मॅथ्स मध्ये स्पेलिंग होते ना, वन चे आणि टू चे 20.
हम्म.
जल्दी बोल, घर निकलने का है आपने को.
20 सारखा असतो ना, स्पेलिंग होते ना,
हम्म.
ते कशाला वाजवते?
ओ आणि वन, ओ आणि वनचे स्पेलिंग होते ना, ते बरोबर लिहिले मी. एक पण रॉंग नाही झाला.
आणि अंडा कशात भेटलेला अंडा?
अंडा नाही भेटला.
मायसेल्फ मध्ये.
मायसेल्फ होता, पण आता अंडा भेटलेला, पण आज नाही पहिले नाही भेटला तेव्हा पण 2-3 मायसेल्फ होते ना.
इंटेंशन जा रहा है, इंटेंशन जा रहा है.
हम्म.
हे ओ आणि वनच्या नंतर दुसरा पेपर आला, त्याच्यात पण मायसेल्फ लिहायचा होता, बरोबर झाला
झाला तुझा टाइम संपला, बस इतने माहित ना.
ते वाजवते कशाला?
मायसेल्फ. अरे ते मी
हा, आता मम्मा काय सांगते ते बोल आता तू. जाम वेळ थांबवला तो टॉपिक विसरली असशील. <laughs> हम्म.
एकदा बुवा आला, बोलते म्हणा ही पोर जाम पट्ट बोलते, बोलते साप गरीब, गरीब बोलते. जेणे धावत धावत ना गल्ला आणला बघ बाबा रुपये.
<laughs>
नाही.
डिडू, 2 मार्क्स कुठे राहिले तुझे?
त्याच्यामुळे ती एवढी रडते. दोन
तिला
2 मार्क्स कमी आले ना.
दोन मार्क नाही भेटले.
अरे तिला 20
आम्हाला डिडूकडून आउट ऑफ मार्क्सची अपेक्षा आहे, तुझ्याकडून तू पास हो.
पास झाली मी पहिले, एक रॉंग झाला.
हुशार आहे का म्हणते ही? काय काय हुशार आहे का तू?
एवढा नको बोलायला.
मामा.
टीचरनी का नको बोलायला?
मामा.
चड्डीत नाही करायची, मम्मी शी आले जा, मला सांग शी आले.
हे टीचरनी का नको बोलायला?
मार.
ओय, तो सांगायला आले शी आले असा. जा जा जा, मला सांग, मला सांग जेवायला घे तुला.
मामा.
तुझी टीम जा, मामाच्या टीम मध्ये जा, जा रे बोचा.
मामा. मामा, दीदीच्या शिमला, मी शिमला मनाली तर घरीच घुमवणार आहे. शिमला घ्यायचा. शिमला घुम गई दीदी.
आई.
हा का डिडू? डिडूला 40 आउट ऑफ 38 मिळालेत, एका ह्याच्यात 31 मिळालेत, एका ह्याच्यात 35 मिळालेत ना, तिला ती जाईल शिमलाला.
आम्ही जाऊ.
आपला काय, आपल्याला 40 आउट ऑफ जर अंडा भेटला तर तोच अंडाच बनवायचा आणि आमलेट बनवून खायचा.
त्याने की बनवून
काय
पण केली ती बघ.
काय झाला? नाही ना
शी नाही झाली, नुसतं बोकाट नको करू.
तो लगेच हे करला का?
कालपासून शी नाही केली त्यांनी.
टुटू शेट
ये मला चाव.
नको.
चाव मला पायाला.
तो
पाय ब बाबा. जेव डिडू, जाऊ दे, जेव आता.
सोना, सोना इथे बस.
नेक्स्ट पुढच्या एक्झामला अभ्यास करा. पण व्लॉग मध्ये दिसते तू रडताना, आरशात दाखव कशी रडते तू.
ओय, मला लागणार नाही.
हा
कोणा?
डिडू,
ऐ, रडताना पण खाते काही.
डिडू, डिडू, रडून काय नाही होत, प्रयत्न करायचा.
नाही गे, नाही गे, नाही गे. जा, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम अभ्यास करशील ना पण?
अरे मामा, लागत नाही माहीत तरी असंच गेलं.
फक्त दोनच कमी पडले, तेच कव्हर करायचे.
नाही, मोबाईल नाही राहू दे गे. तुला जे 2 मार्क्स कमी पडलेत ना, तेच 2 मार्क्स माऊला भेटलेले.
त्यातले एकच.
एकच तो तुझा कमी
त्यातलं एकच माऊला भेटलेला.
ए गपचूप फोन दे.
पडलेला पाहिजे तेच.
हा.
दे मामाकडे, दे मामाकडे दे.
ए जेव, चल पहिले जेव.
नाही.
गुडून जेवायला लावा पहिले पटापट.
इथे बस दीदी, इथे.
जा तिथे बस, जा जेव जा, राहू दे जा.
मोमोज खायला.
सो आता तुझा तिकीट संपला टुट्टू शेट. काय पाहिजे? नाही नाही, नको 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 नको, माझी बॅग आहे ती.
आई बाई, तिकडे बॅग बघ कशी घेतली, बॅग बघ कशी घेतली.
<laughs> पण बॅग बघ कशी घेतली, पण ती बघ.
तुला नाही तशीच घेतली.
चला सो गाईज आम्ही चाललो आता.
बाबू, चप्पल देऊ का?
टुट्टू शेटचं तिकीट संपला, टुट्टू शेटचं तिकीट संपलेलं आहे आणि टुट्टू शेट चाललेला आहे घरी. बस खांद्या बस, खांद्या बस ना, उची नाही, खांद्या बस, इथे बस, इथे बस.
होय, चला.
ये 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 ये. आमचा रागाचा कोंबडा दाखव तुम्हाला, हे बघा. ये चल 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 चल. ये. सो आम्ही भैरवीला पण बदलापूरला सोडायला बालू चाललाय आणि मी पण ताईला सोडायला बदलापूरलाच चाललोय. सो आम्ही एकाच गाडीत चाललो. कोणत्या गाडीत जायचंय तुला मग? बुलेट नेली निकेश मामानी. कुठे आहे तिथे बुलेट आहेच नाही. ए अभी कैसा करेंगा? चल आपण नंतर जाऊ, चल. सो चलो आता आम्ही जातो. आधी अंकलकडे जातो, अंकलला बघून येतो आणि मग हा फिरू. हीच नाही कंची नाही. सो, काय बोलतो तुम्ही?
चलो जे त्यांची पण. सो चलो, ए चल, तिकीट खपलेला आहे, निकलो चलो.
कुठू येते बघू थांब ना, कुठू येते बघू. ए कुठू.
बाबा या पिशव्या कशा नाही वाच्यावर या बाबू, तुझी गाडी बिडी घेऊन या जरून दे पण ते एक दिवस इथंच
हो मग हो, महिना व्हायला येईल आता, महिना व्हायला येईल आता पोरी ते.
भरून दे ना 2-3 दिवस. हा बाबू तुला कंटाळा आला मामाकडे? हा होय फ्रुटी कंटाळा आला तुला? बघ नाही त्याला नाही जायचं, म्हणजे इकडे बघ, नाही जायचं ना त्याला. मी काय शिकवलं माहितीये का आता? इकडे बघ टुटूच्या तिकडे बघ, टुटूच्या तिकडे बघ, इकडे बघ ना, हे बघ हे बघ हे बघ, मम्मी बघ, मम्मी बघ, हे बघ हे बघ हे बघ, टुटूशेट चाव,
त्याला ती गाडी दिसली.
टुटूशेट चाव चाव ना. आणि त्याला गाडीकडे लक्ष द्यायचा. यो बघ आला, आली आपली आपली गाडी आली, आपली गाडी आली. आपण एक राऊंड मारू चल. थांब थांब निकेत आतमध्ये नको टाकू. ए दादा माझे
Bullet on fire.
चावी घेऊन निघ ना.
चावी दाखव त्याला, चावी घेऊन ना, चावी घेऊन निघ. निक्या त्याला ही गाडी पटले रे.
विसरला मग इथे चावी घेऊन जाऊ. नाही चावी न्यायची.
सोनीकडे दर्शन भाऊ आलेत. भाऊ कसे आहात?
मस्त एकदम.
उद्या पूजा आहे, उद्या आहे ना?
उद्या उद्या.
उद्या. हा
ताई तू लग्ना बिग्नाला येते का जमा करायला येते आहे?
त्यांना समजेल जर विधी माहेरी जाईल ना तर समजेल तुला. येताना एवढ्या पिशव्या नसता ना का?
येताना दोनच,
हा, या फक्त जाताना असतात पिशव्या.
येताना फक्त कपड्याचं घालायचं जेवण येतात, जाताना घालायचं जेवण जातात.
अरे इथे आल्यावर 4 दिवस लगातार शॉपिंगला गेले ना देवी, 4 दिवस लगातार.
बरोबर गोण्या वर्तन द्या.
आल्या दिवशी भिवंडी गेलो, दुसऱ्या दिवशी बॉम्बेला गेलो, तिसऱ्या दिवशी कल्याणला गेलो, चौथ्या दिवशी ठाण्याला गेलो, सगळा फिरून आलो.
आपला उशीर आता जायचा आवराच
मग त्या पिशव्या वाढतील ना. हा हा चल चल आपली ग्राउंड मारू चल. ए ही माझी बॅग हा,
गाडी पण नेवायची आहे का आता?
गाड्या बिड्या बरोबर घेऊन
आम्ही जेवून आलतो ती गाडी बाबा.
बाबू
मग
दे चावी दे, चावी दे.
चल आम्ही जातो.
संध्याकाळी
आता लगेच निघतो.
स्वामी निघाल काय
टाइमपास कर,
इथे टाइमपास करू असा न. बघला ना मम्मी, टाइमपास दरवेळेस कोणची मुलं होते ना, कोण कराल करते ना, कोण करायला सांगते तुम्हाला. मी दिसताव, मी क्यूट हो, मी क्यूट हो म्हणून वैतागत नाही.
टाइमपास कर, तू टट्टी आहे, तू एकदम टट्टी आहे.
तू ना माहिती आहे.
आणि तू टट्टीची भाची आहे आणि माझी मी टट्टी आहे ना, माझी सिस्टर सिस्टर टट्टी आहे
आणि तुझी सिस्टर टट्टी आहे.
आणि माझी सिस्टरची मुलगी तू आहे. पण ताई ही बघ तुला काय बोलली, माझी सिस्टर कोण आहे? तू आहे ना? ही बघ काय बोलते तुला.
आता लाडा नाही का? एक एक रट्टा वाजव इथे पहिले एक.
काय बोललीस?
मामा लेट कर नुसता तुझी सिस्टर टट्टी.
हम्म? मी टट्टी का? मग चल माझ्याशी बोलायचं नाही.
नका.
नो.
नाही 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 नाही, घेऊ नको हिला.
माझे केस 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 केस
मामा मामा प्लीज लेट कर ना.
सोड केस. बोलशील परत?
नाही. आणि पण टट्टी कर ना.
हा.
हं?
माझ्या ब्रदरला टट्टी नाही बोलत त्याला तुझ्याशी.
लेट कर ना, नुसताच अभ्यास झाला तरी नुसताच क्लासला जायला लागाय.
नाही मग मग बोलशील परत? सॉरी बोल.
चालेल.
नीट सॉरी. मला सॉरी फक्त कान पकडून समजतो, फक्त कान पकडून सॉरी समजतो मला.
नीट चल, बोल सॉरी मामा. बोल सॉरी मामा.
सॉरी.
असा ये बघ बाबा,
बोल सॉरी मामा. मामा बोलून.
सॉरी.
मामा कोण बोलल?
मामाने बोलली.
सॉरी मामा.
एकच कान पकडले, अर्धाच सॉरी झाला तो.
सॉरी मामा.
मी याच्यात दिसला नाही.
हा, मी मध्ये आलो.
सॉरी मामा.
ओके जा, माफ किया, चल चल, माफ किया, चल.
सॉरी नीट घे ना मला. सॉरी भाई.
नका नका घाण तरी.
मी नाही नीट घेणार.
सॉरी भाई.
हट
सॉरी भाई.
हट.
मामा
काय
थांब, त्या हातात तो बरं आहे टाइमपास.
टाइमपास
टाइमपास बिमपास चाल मग टाइमपास.
नाही कर कर.
नको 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 नको, बस. तुटे सोनाय बघ काय. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. मजा येते का रडते? मजा येते, सोड, रडते ना, सोड मग. हा.
तुला वाटलं मी पासवर्ड विसरली?
<laughs> पोपट हो गया. ओ तेरी तो पोपट हो गया.
1719.
कोणतंही बघ गं. ते कोणतं पासवर्ड टाकून या करते बघ ही.
1719.
चला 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 तुटू शेट.
माझ्या मोबाईल
चावा घे, चावा घे, चावा घे, चावा घे, चावा घे, चावा घे. चला बाय बाय करा सगळ्यांनी.
किती भरायचे?
काय?
700, 300 त्यांना देशील, मामीला नको देऊ.
हे चला.
टुट्टू शेट.
हे माऊ, माऊ सोना काय बोलली माहितीये का? मामा तो टट्टी आहे आणि मामाची सिस्टर पण टट्टी आहे.
दे ना, 1000 रुपये दे ना.
मामाची सिस्टर कोण? माऊ. बाबा बाबा,
आहे ना टाकायला पैसे दिले आहे ना.
शी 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 मावशी, मावशी, माऊला सगळ्यांनी शी बोला. आणि माऊची सिस्टर, मामाची सिस्टर कोण?
माझ्या घेतला ना मग ते काय त्यांना
माऊ.
माऊची मामाची सिस्टर कोण आहे?
माऊ.
नाही म्हणजे काय आहे माऊ? काय आहे माऊ? मामा टट्टी आहे, मामाची सिस्टर कोण?
सकाळला फोन केला मी पैसे
प्रिन्सेस. मा मा बघ मा सोना काय बोलली, बोलते मामाची सिस्टर प्रिन्सेस आहे.
तू गाणं दे.
तू काय
स्वतः.
आणि मा प्रिन्सेस.
हे दे पैसे.
माझे.
तुझे आहेत का?
मला अॅनिव्हर्सरीला भरायचे.
हा.
मम्माने दिले.
तुला तुला व्यवस्थित व्यवस्थित चालेल
मम्माने दिले.
बाबा.
ना. मला पाय बोका देते माझा. व्यवस्था कपडे घालून जाईल चांगला नाही ना टका टका.
अरे बॅगन सगळ्या पिशवी भरल्या मी म्हणून.
सकाळचे कपडा घेतले, तो कपडा घेऊन चालली.
त्याला आलं कुठले?
नाचू तर नाचू नाचू.
चला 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 चला.
तू इथं आणलं.
नाच नाच नाच.
ये ये.
कचऱ्याची गाडी नाही केलं, काही नाही केलं, नुसतं नाचायचं.
दे.
असू दे नाही का, कचऱ्याच्या गाणी असेल तरी.
काय बोलते ते?
हा ती बघ, ती गाडी आहे कचऱ्याची.
तरी नाचायचं.
<laughs>
अशा हाऊस.
सो आता आम्ही आलो बदलापूरला. हायकर सगळ्यांना हायकर. हा पण बदलापूरला आलो.
अरे एकच बोट हलकलं.
हा.
हाय हाय.
एकच बोट.
नाही सरळ बस.
मामा, तू बोलतो ना मला आता असं आई इथे अर्धी नाही असं.
हा असा तू कर.
हा.
हा अंगठा अंगठा लांब आहे तुझा. असा कर, असा अंगठा पण चिपकला तुझ्या. असा कर, असा नॉर्मल ठेव, डायरेक्ट असा कर. हॅट नाही होत. मम्मी करते बघ. सुसोबत आपल्या बाळू मामा पण आहे. आणि त्यांचा जीत दाखव, जीत दाखव मागे सर जरा. जीत, जीत हाय कर, जीत हाय कर ना. जीत पण बदलापूरच्या गँगमध्ये. सो आम्ही दोघींना सोडायला आम्हीच चाललोय. हे फंक्शन असल्यामुळे आपल्या डोक्याला नाही का बालू, पोचव चल, पोचव चल.
होतो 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 होतो.
सो तिकडून बालू, इकडून मी.
नेहमीच ते पोचवायला लागत तुला.
मामा होतो बघ असा.
चालेल, नेहमीच पोचवायला लागतो मला.
जवळ जवळ नेहमीच. आता जिजू येतात म्हणून.
मामा, मामा बघा.
ये काय दिसला तुला? हेलिकॉप्टर.
मामा, आता बघा ना, आता बघा.
आई.
मी खूप प्रॅक्टिस केली आज.
ये काय बाबू ते?
Helicopter, helicopter, helicopter.
Helicopter. बस चल, पडशील ना माझे राजा. आपण कुठे पोचलो?
मामा को चला कधी चल ना बालू, उतर चल.
चला
नाही, नको ना.
ये लगेच जाऊया आपण, सोडून येऊया. ये बालू ये.
नाही जाऊ.
अरे ये ना, ये तू पण भैरवी.
चल ना.
बालू आणि मी आलो सोडायला.
पिशवी असं.
काय यार बाबा बाबा.
तुला दिसत.
सो टुटू आणि बघा आले आले बाबू जवळ झोपले का.
मामा, मामा, या बाबूनी ना दादा बोलला एकदा. कधी पण चुकून दादा बोलतोय की.
दादा बोलतो मग तुला दीदी का नाही बोलत तो? कारण तू गुडगल नाही म्हणून.
यो बोलतो दीदी. मामा, हे बघ दीदी काय करते.
तो बघतो बघ.
छोटी लड़की आ गई है.
टुटू शेट.
दोन पोरं.
आणि आणू का तुला?
नको, काहीच नको.
मामा, असं
ये.
जातो तो वाट बघतो जा.
वाटतं का दोन पोरं आले.
बाबू ये.
अरे वा, मामा रिअल आले बघ आता.
बोकर.
माझी
मोती केली. त्याने पण मोती गेले.
<laughs> छोटा बाबू आहे ना.
माझी शास्तो,
त्याला किती मजा आली.
चला मला बाय बाय करा, बाय बाय करा.
माझी शास्तो तो.
तुझ्याशी असतो लांब झोप ना, त्याला त्रास नको देऊ, त्याला त्रास नको देऊ. चल
बाय.
बा पाक येते बघा, तो पाक येते बघा, पाक आहे बाबूला, पाक आहे.
बस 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 बस.
हे कांदा बिंदा कापून ठेवलाय, टोमॅटो ती गवार बटाटा घाल मसाल्याची
हा
इथं इथं इथं.
पक्का मसाला न शेंगदाण्याचा कूट टाकायचा.
हा, सोनाला पाक आहे,
चिची टोपी
वाफेवर वाफेवर शिजव.
सोनाला पप्पी घेते ना, बघ ते बघ.
माझ्याकडून एक स्पेशल बाय बाय करू स्पेशल.
हा, स्पेशल बाय कर.
तोंडात बोल घालतो.
<laughs>
बाय.
नको का? उठ सोना उठ.
ए चल मला बाय बाय करा, चला. टुटूचे देतो मामाकडे.
बाय बाय टकल्या.
हट मावशी, चल आम्ही जातो. ए टुटू चल बाय बाय. होय.
ए Vikrant, ए Vikrant,
ए आधिरा, Adhira,
नखरा काय करते?
Vikrant, यो कोणचा पेन? ए बाबा, आई वापस बोलतो बघ ना.
मी नाही बोललो आई. आईला नाव सांगा साठी मुद्दा म्हणून खोड करते का?
आई रोज ब्लॉग बघते.
<laughs> आई कोण खोड करते?
थांब दाखवू, थांब दाखवू.
आई खोड कोण करते आई?
काय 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 बोलतो वापस काय?
चालेल बघायला.
चालेल चल मी जातो. चलो मी जातो आता घरी. ए बाय, मम्मी बघेन नंतर, बाय बाय करिये.
ए चपला.
चलो बाय बाय. चल बने बाय बाय.
हा बाय.
पुढच्या वेळेस 3D pen आण.
हा चालेल. काय 3D pen
काय ते बघ,
कुठे?
आई बघ, हे मेंटल तिथं कसं दिसेल हो का गाईस?
हा चलो बाय बाय करा, बाय बाय करा.
अरे फिरा. मी फुकट देते.
आई.
काय डायरेक्ट दुकानाची चॉकलेट घेतली. बाय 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 करा, बाय बाय करा.
Bye bye.
आई हिने चॉकलेट घेतली, चलो पैसे घ्या.
माझी बॅग कुठे आहे ती ग्रीन वाली?
काय फेकला?
आई, आई माझ्याकडून पैसे
ए बाय कर.
<laughs>
बिंदास घे. माझ्याकडे पैसे.
सो मी ताईला सोडलं, आता आलो भैरवीला सोडायला. जीत बाय बाय. चलो आता भैरवीला सोडू आणि मग जाऊ घरी.
सो आम्ही निघालो आता भैरवीकडून पण. Bye bye. आता जातो घरी डायरेक्ट. सो मी पोचलो आता घरी आणि घरी कोणी नाही आहे. लॉक केलाय, लॉक केलाय आणि माझी चावी राहिली आहे XUVमध्ये आणि पप्पांनी लॉक केला आणि पप्पांची चावी घेऊन गेलेत. चावी आता एक्स्ट्रा पण नाही आहे. स्वतः जवळजवळ एक तास व्हायला आला, पण बाहेरच आहे. तर येतील मम्मीचा, बघू काय करणार, ऑप्शन नाही आहे. थांबतोय आता, बघू आल्यावर विचारतो कुठे गेलेले. मला चावी काय भांडण करू का? चला ब्लॉगमध्ये असतो, मला भांडण दाखवतो. नको, मारतील बिरतील उगाच. बघूया चला आता येतील. आता फोन केलेला मी, 10-15 मिनिटात पोचतात. भेटूया आता आल्यानंतर सगळ्यांना. जल्दी दरवाजा खोल, पेट ज्यादा भर गया है मेरा. खाऊन नाही आलो, कालच खाल्लेला तोच. पप्पा कुठं? हा
पप्पा
नाही, पुढचा सीट खाली आहे. म्हणजे पप्पा तिथं पंकज भाऊ बसलेला, पप्पा कुठं तरी उतरले ना, पंकज भाऊ गाडी दिली. अरे तू गाडीन जाऊन फिरता, तुम्हाला गाडीवर पाणी नाही मरताय साधा.
लाज वाटायला पाहिजे, असे गारा ठेवायला तुम्ही.
झोपा कारण दिवस चालला त्यांचं काय.
नाही तर काय. अरे खोला ना बाबा, कोणत्या चावी आहे?
नाही, आमचं नाही झालं.
काय काय मेडिकल काय ऑपरेशन.
हा <laughs> ती तुटलेली.
नया मिला तो पुराना
अरे
चावी
तो भूल गया.
चावी मग पप्पा कुठं?
पप्पा ना गावान.
मी एक तास बसल्यावर तुम्ही पण एक तास बसा मग.
जायचं चावीच, चावी जायचं. पप्पानीच लॉक केली, काय ठेवली
आणि गाईस तुम्ही मम्मीचा आवाज ऐकू शकता. मम्मी काय बोलशील? मागे एकदा दीदीचा आवाज बसलेला, हसून हसून तिला चिडवत होते. सगळ्यात आता मम्मीचा आवाज बसलाय. मम्मी कुठे गेलेली?
तुम्ही घासताय.
बोल ना.
आम्ही 2-3 पेशंट बघून आले.
100% खाऊन आले असाल तुम्ही.
नको बाबा, मी नाही टिंगल करत.
काय काय
मी नाही टिंगल करत. दीदीचा बसलेला, मम्मीचा बसला.
<laughs> कुठून पप्पा?